माझं कोंडाई फार्म म्हणून माझी कंपनी आहे आणि आज माझी ओनियनची शिपमेंट व्हिएतनामला होत आहे. कोणत्या क्वालिटीचा माल कोण्या देशामध्ये जातोय, त्यामध्ये कसं आहे की कांदा नेमका आपण कांदा म्हणलं तर त्याचं नेमकं काय असते, साईज काय असते हे काही माहीत नव्हतं आपल्याला. आज इथं आल्याच्या नंतर समजलं की बाबा 70 mm, 65 mm, 60 mm, तर कोणत्या देशाला कोणत्या mmचा कांदा चालतो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत नाशिकमध्ये पिंपळगावला. तर आज आपण आपल्याबरोबर अजून एक जबरदस्त सक्सेस स्टोरी घेऊन आलेलो आहे, जे की आपले EIFT चे पार्टिसिपेंट आहे आणि अगदी 2 ते 3 महिन्याच्या आत व्हिजिटला देखील आले, पोर्ट व्हिजिटला आले, बनानाच्या फार्म व्हिजिटला देखील आले आणि आज त्यांचा स्वतःचा पहिला कंटेनर त्यांच्या कंपनीच्या नावाने ते टाकत आहेत व्हिएतनामला. सो सरांचा अनुभव घेऊयात की त्यांचा अनुभव EIFT ला घेऊन कसे आहेत, सगळ्या सर्व्हिसेस भेटल्या का आणि दोन महत्वाचे शब्द ते तुमच्यासाठी काय.
कोंडाई फार्म म्हणून माझी कंपनी आहे आणि आज माझी ओनियनची शिपमेंट व्हिएतनामला होत आहे आणि सगळं EIFT मुळे आणि सरांमुळे शक्य झालं आणि याचा फार आम्हाला आनंद वाटतोय की बाबा सुरुवात झाली आमच्या बिझनेस.
ओके, आज तुम्ही व्हिजिटला आला तर तुम्हाला काय काय कळालं आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला EIFT बद्दल कुठनं कळालं आणि ज्या आपण तुम्हाला सर्व्हिसेस किंवा बिझनेस इन्क्युबेशन दिलं ते फायदेशीर ठरलं का नाही ठरलं?
100% फायदेशीर ठरलं सर. कारण कसं आहे, जोपर्यंत आपण पाण्यामध्ये स्वतः पडून हातपाय हलवणार नाहीत तोपर्यंत आपल्याला पोहायला शिकणं समजणार नाही. वरून किती सांगितलं तरी ते वरचं वेगळं असते, स्वतः मध्ये घेतल्याशिवाय जे काही अनुभव आहे ते आम्हाला आज प्रत्यक्षामध्ये इथं अनुभव आला आणि ते फक्त EIFT मुळे आणि तुमच्यामुळे झालं. कारण कसं आहे, बाकी क्लास असतील काही असेल ते फक्त तिथं शिकवणार आपल्याला, पण इथं प्रत्यक्ष नेमकं काय व्हायलंय, कितीची पॅकेजिंग व्हायली, कोणत्या क्वालिटीचा माल कोण्या देशामध्ये जातो. आता याच्यामध्ये कसं आहे की कांदा नेमका आपण कांदा म्हणलं तर त्याचं नेमकं काय असते, साईज काय असते हे काही माहित नव्हतं आपल्याला. आज इथं आल्याच्या नंतर समजलं की बाबा 70 mm, 65 mm, 60 mm, तर कोणत्या देशाला कोणत्या mmचा कांदा चालतो, दुबईला कोणता चालतो, इराणला कोणता चालतो, व्हिएतनामला कोणता चालतो, हे या ठिकाणी आम्हाला सरांनी समजून सांगितलं आणि प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं. आणि कांद्याची सेल्फ लाईफ असेल, कांद्यामध्ये आता हे पत्ती आहे, डबल पत्ती, सिंगल पत्ती. आता हे कांदा थोडा डॅमेज आहे तर हे कांदा इथं डोमेस्टिक लेवलला किंवा बांगलादेशला जातो. आणि आता याला जे कव्हर आहे, 2-3 कव्हर, तर याची सेल्फ लाईफ जास्त असल्यामुळे हे कांदा आपला एक्सपोर्टला चालतो. ही साईज आणि याचं जे ही जे पत्ती आहे तर हे आपल्याला या ठिकाणी सगळं खोलून माहिती मिळाली आणि सगळं सविस्तर मिळालं. खूप काही आम्हाला अनुभव झाला सर.
नक्कीच, येस येस, मी नक्कीच मला देखील आवडलं की सरांना 2 ते 3 तासात भरपूर गोष्टींची माहिती भेटली. तसंच आम्ही सकाळी ऑप्शन बघायला देखील गेलो की कसा माल खरेदी करायला पाहिजे, कसं सोर्सिंग करायला पाहिजे. तुम्ही आमच्या बरोबर आज काम करा किंवा तुम्ही आज वैयक्तिक काम करा, तुम्ही आज सक्षम व्हायला पाहिजे की मालाची खरेदी कशी होते, त्याचं पॅकेजिंग कसं होतं, तुम्हाला त्याचं CA चे कॉस्टिंग वर्क कसं करायचंय, हे स्वतः तुम्ही अनुभवतात आणि स्वतः तुम्ही करतात. जेणेकरून आज तुम्ही माझ्याबरोबर आज मार्केटमध्ये डायरेक्ट काम करा, डोमेस्टिक किंवा इंटरनॅशनल किंवा दुसऱ्या व्यक्तीबरोबर काम करा, तुम्हाला सगळे खाच खाळगे माहीत असणं गरजेचं आहे. आणि एक शेवटचा निरोप तुम्ही लोकांना काय देऊ इच्छितात की त्यांनी एक्सपोर्ट इम्पोर्ट मध्ये पडायला पाहिजे, आपल्याकडे यायला पाहिजे, किंवा काय संदेश देऊ इच्छितात?
100% पडायला पाहिजे सर. कारण कसं आहे हे बघा सर, डोमेस्टिक लेवलला तर आता भरपूर व्यापारी आहेत, भरपूर इथे कॉम्पिटिशन चालू आहे. पण बाहेर बाहेर जे आहे ते एकतर आपल्या देश हितासाठी काहीतरी आपला हातभार लागणे. आपण जर आज एक्सपोर्ट मध्ये पडलो आणि एक्सपोर्ट करायला लागलो, देश हिताचं पण काम वाढेल, आपल्याला सुद्धा डॉलर मध्ये पैसे मिळतील. गव्हर्नमेंटचा इन्सेंटिव्ह असेल, जीएसटी. आता आज इथं जर मार्केटला जर माल विकायचा म्हणलं तर आपल्याला 5% जीएसटी लागते, हे पण बेनिफिट आपल्याला शासनाकडून मिळते. आणि दुसरी गोष्ट, सरांना जे म्हणले की बाबा EIFTच का, तर EIFT जी आहे ते EIFT मुळामध्ये कसं आहे सर, बाकीचे आता बाकी म्हणजे आता हे सगळ्यांना माहितच आहे काय चालू आहे ते. पण बाकी मार्केटमध्ये जे चालू आहे सर ती फक्त शिकवणे, शिकवल्यानंतर हा लाखो रुपये तर उकळणेच आणि शिकवणेच.
लाखो रुपये उपयोग.
प्रॅक्टिकल जोपर्यंत आपण हे अनुभवणार नाही की बाबा आज जे आपण इथं आज आमचे प्रत्यक्ष ग्रुप शिपमेंट होते सरांबरोबर, ही शिपमेंट झाल्याच्या नंतर आम्हाला एवढं जे समजाले याच्यामध्ये इनवाइस कसं बनवायचं, पॅकेजिंग लिस्ट कशी बनवायची, कोणत्या क्वालिटीचा माल व्हिएतनामला जातो ते पाहायला मिळालं. त्यानंतर कंटेनर मध्ये किती माल बसतो हे समजलं आणि कंटेनर मधून CA चे पुढचं बिलिंग वगैरे, बिल ऑफ लँडिंग या सगळ्या गोष्टी आम्हाला या ठिकाणी बघायला आणि ते फक्त EIFT मुळे शक्य झालं. आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या कंपनीचे IC code असेल, IC code तर सरांनी मोफतच काढून दिला आम्हाला. बाकी पोर्ट रजिस्ट्रेशन असेल, अपेडाचं रजिस्ट्रेशन असेल, हे पण सरांनी करून दिलं. येणाऱ्या काळामध्ये माझी कोंडाई फार्मर नावाची कंपनी आहे, त्या कंपनीच्या नावावर 7, 8, 10 शिपमेंट सर करू म्हणून असं आश्वासन पण सरांनी दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सरांचे आभारी आहोत. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. मी सरांबरोबर सगळ्यांना हे देखील सांगू इच्छितो, त्याच्यात फक्त आमची मेहनत नाहीये तर तुमचे कष्ट आहेत. आज सर एवढं लांब ट्रॅव्हल करून नाशिकला इथे सकाळी पोहोचलेले आहे, एवढे ते स्वतः देखील कष्ट घेतात, ते स्वतः देखील काम करतात. तर तुम्ही फक्त आमच्याकडे येऊन काम चालणार नाही. तुमची जर काम करायची तयारी असेल तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि 1.5 ते 2 महिन्याच्या आत तुम्ही स्वतःचे देखील कंटेनर कसे काढू शकतात हा विचार करा आणि प्रत्यक्षात काम करा.